श्री स्वामी समर्थ. एक दिवस यमदेवतेने आपल्या दूताला धर्तीवर पाठवले आणि सांगितलं की एक स्त्री मरण पावली आहे, तिचा आत्मा तुला आणायचा होता. देवदूत आला, पण तिथली परिस्थिती पाहून तो फार गोंधळून गेला होता. त्याला काय करावं ते कळत नव्हतं. त्याला दिसले की त्या तीन लहान मुली मृत्यू झालेल्या तिच्या आईजवळ बसलेल्या दिसल्या. एक बाळ तर तिच्या आईचं दूध पित होता, दुसरं रडत होतं आणि तिसरे रडून रडून झोपले होते. त्यांच्या डोळ्याजवळ अश्रू सुकले होते. तीन लहान जुळ्या मुली आहेत. तिच्या आईचा मृत्यू झाला आहे. त्यांच्या पित्याचा तर आधीच मृत्यू झाला होता. कुटुंबात अजून कोणीही नाही. त्यांची काळजी कोण घेईल? त्या महिलेचा आत्मा मी कसा घेऊन जाऊ? जर तुम्ही माझ्या जागी असतात तर कदाचित तुम्हीही असेच केले असते. त्या महिलेला तीन छोट्या मुली आहेत. एक अजूनही तिच्या आईचं दूध पिते, दुसरी तर रडत रडत झोपी गेली आणि तिसरी मुलगी तसंच तिच्या आईजवळ पडून होती. अशी परिस्थिती मला बघून त्या मुलीची दया आली. मग दूताने यमदेवतेला विचारलं, आपण त्या बाईला अजून थोडे दिवस जीवन देऊ शकतो का? जेणेकरून त्या तिन्हीही मुली थोड्या मोठ्या झाल्यावर. हे सर्व ऐकून यमदेव मोठ्याने हसले आणि म्हणाले, ज्या देवाने आपल्या इच्छेनुसार जीवन दिले त्या देवापेक्षा तू जास्त हुशार आहेस का? देवाला सर्व काही माहीत असतं, तरीही तू असा का बोलू शकतोस? याची शिक्षा तुला होईल. पृथ्वीवर तुला फेकून दिल्या जाईल आणि तू तुझ्या मूर्खावर तीन वेळा जोरजोरात हसल्याशिवाय परत येऊ शकणार नाहीस. मग देवदूताला जमिनीवर फेकण्यात आले. तिथून एक व्यक्ती बाजारात चालला होता कपडे आणि ब्लँकेट घरी आणण्यासाठी. त्याला वाटेत हा निवस्त्र दिसला. तो देवदूत होता. त्याला त्या व्यक्तीची खूप दया आली. तो बाजारात जाऊन त्याने त्याच्यासाठी कपडे आणि ब्लँकेट खरेदी केले आणि त्याने ते कपडे आणि ब्लँकेट त्या देवदूताला दिले. आणि देवदूत त्या माणसाला म्हणाला, माझ्याकडे घर नाही, कुटुंब नाही आणि कुठे राहू, माझ्याकडे राहण्याची व्यवस्था नाही. या भयंकर थंडीमध्ये मी काय करू आणि कुठे जाऊ? यावर तो व्यक्ती म्हणाला, काळजी करू नकोस, तू माझ्यासोबत माझ्या घरी राहा, पण माझ्यासाठी, माझ्या मुलांसाठी आणि बायकोसाठी आणलेल्या पैशातून तुला कपडे घेतलेत आणि ब्लँकेट घेतले आहे आणि मी आता माझ्या रिकाम्या हाताने घरी जातोय, त्यामुळे माझी पत्नी नक्कीच रागवेल. चांगली बोलू दे किंवा वाईट बोलू दे, पण तुम्ही काळजी करू नका, काही दिवसातच सर्व काही ठीक होईल. त्या चपरासी व त्यांच्या पत्नीला माहीतच नव्हतं की आपल्या घरी देवदूत आले आहेत. त्यानंतर आनंदाचा महापूर येणार आहे. तो तो देवदूताला घेऊन घरी पोहोचला.
आणि घडलेला सर्व प्रकार पत्नीला सांगितला आणि खूप वाईट बोलून गेली. आणि त्या दिवशी देवदूत पहिल्यांदा हसला. तेव्हा मोचीने देवदूताला विचारले, तुला हसायला काय झालं? देवदूत म्हणाला, जेव्हा मी तीन वेळा हसेल तेव्हा मी तुम्हाला सांगेन. देवदूत येताच सुखाची हजारो दारे उघडणार होती, पण त्यात मोचीचा काहीच दोष नव्हता. त्याला वाईट वाटत होतं. त्याला फक्त मुलाचे कपडे व ब्लँकेट गेले काय हरवले हे त्याला फक्त दिसत होतं, पण त्याला काय मिळणार हे त्याला दिसतच नव्हतं. परमेश्वर आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपात भेटेल हे कोणीच सांगू शकत नाही. मी देवदूत असूनही त्याची पत्नी आपल्यावर चिडते आहे हे बघून त्याला हसायला आलं. दहा दिवसातच त्याने त्याची सर्व कामं मोचीने देवदूताला शिकवले आणि काही दिवसातच खूप चांगल्या प्रकारे चप्पल बनवायला शिकला. त्याचे चप्पल खूप प्रसिद्ध झाले. खूप देशभर ही गोष्ट पसरली की अशा चपला व बूट कुठेही बनत नाहीत. एक दिवस सम्राटचा एक माणूस आला आणि म्हणाला की हे चामडे घेऊन खूप किमतीचे आहे आणि मौल्यवान देखील आहे. ते सहजासहजी कुठेही मिळत नाही. तर कोणतीही चूक करू नका व त्यातून सम्राटसाठी बूट बनवायचे आहेत. मी पुन्हा एकदा सांगत आहे की बूटच बनवायचे आहेत, चप्पल नाही. त्यावेळी अशी प्रथा होती की माणूस मेला की त्याला चामड्याने झाकले जायचे. मोची देवदूताला म्हणाला की चप्पल बनवून तुम्ही चूक करू नका, अन्यथा तुम्ही खूप मोठ्या संकटात सापडू शकता आणि हे बादशहाचे काम आहे. पण तरीही देवदूताने चप्पलच बनवली. चप्पल बनवलेली पाहून मोच्याला खूप राग आला. तू आम्हाला फासावर चढवणार असं बोलून काठी उचलून तो देवदूताला मारायला निघाला. मी तुला पुन्हा पुन्हा सांगितलं होतं की चप्पल बनवायची नाही, पुन्हा पुन्हा सांगितलं तरीही तू चप्पलच बनवली. देवदूत पुन्हा जोरजोरात हसला. तेवढ्यात एक माणूस सम्राट घरात धावत आला आणि तो म्हणाला, बूट बनवू नका, चप्पल बनवा, कारण सम्राट मरण पावला आहे. भविष्य अज्ञात आहे, त्याच्याशिवाय हे कोणालाच माहीत नाही आणि माणूस भूतकाळाच्या आधारे निर्णय घेतो. सम्राट जिवंत असताना बूट लागत होता आणि मृत्यू झाल्यानंतर चप्पलची गरज आहे. तेव्हा तो मोची देवदूताचे पाय धरून माफी मागू लागला की मला माफ कर, मी तुला मारले, मला क्षमा कर. पण तो देवदूत म्हणाला, हरकत नाही, मी माझी शिक्षा भोगत आहे. पण तो आज पुन्हा हसला. मोचीने पुन्हा विचारले, तुझे हसण्याचे कारण काय? तू काहीच न बोलता गप्प बसला. कारण आपल्याला भविष्य माहीत नाही, म्हणूनच आपण आकांक्षा बनवतो ज्या निरार्थक कधीच पूर्ण होणार नाहीत. ते आम्ही देवाकडे मागतो, कारण अजून काहीतरी वेगळे घडणार आहे असे आपल्याला सतत वाटत असते. आपले नशीब कधी फिरेल हे माहीत नसतं आणि आपण मध्येच आवाज काढतो, चप्पलची गरज असताना आपण बूट बनवून घेतो. मरणाची वेळ जवळ येत असतानाही आपण जीवन व्यवस्थित करायला निघतो. आता त्या देवदूताला अचानक त्या तीन मुली आठवतात. त्यांच्या भविष्यात काय आहे हे मला कसं कळेल? मी विनाकारण मध्ये गेलो असं त्याला वाटत होतं. आणि तिसरी घटना अशी घडली की एके दिवशी ते तीन मुली आल्या. तिघांचीही लग्न होणार होती आणि तिघींनीही आपल्यासाठी बूट बनवण्याची ऑर्डर दिली. तसेच त्यांच्यासोबत एक वृद्ध स्त्री आली. ती खूप श्रीमंत होती. देवदूताने आता ओळखले की त्या तीन मुली आहेत की तिच्या आईचा काही दिवसांपूर्वी आजाराने मृत्यू झाला होता. ती म्हणाली, हो, मला ह्या तीन मुलीची दया आली आणि मी या मुलींचा सांभाळ केला. आणि मला मूलबाळ नाही आणि मी या मुलीचा प्रेमाने सांभाळ केला. आता ह्या मुली मोठ्या संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढल्या आहेत. तिघी पण त्या वृद्ध महिलेच्या सर्व मालमत्तेचे मालक आहेत. त्यांचे लग्न सम्राटच्या कुटुंबात होत आहे. देवदूत आता तिसऱ्यांदा पुन्हा मोठमोठ्याने हसले आणि त्याने मोचीला सांगितले की ह्या तीन कारणे आहेत माझ्या हसण्याची. चूक माझीच होती. नियती महान आहे. आपण जेवढे पाहू शकतो तेवढेच आपण पाहतो. यावर आपण कोणताच अंदाज लावू शकत नाही. मी माझ्या मूर्खावर तीनदा हसलो. आता माझी शिक्षा संपली आहे. आता मी जातो. असा तो मोच्याला बोलून निघतो. देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच. भक्तांनो, आपल्याला आजच्या या कहाणीतून हे शिकायला मिळालं की आज घडलेल्या घटनांवरून आपण हे ठरवू शकत शकत नाही भविष्यात हे आपल्यासाठी चांगले आहे की वाईट आहे. याचे उत्तर तर भविष्यात येणाऱ्या वेळेवर दडलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक चांगल्या किंवा वाईट गोष्टीवर घडल्यावर प्रतिक्रिया देणे व्यर्थ आहे. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.